द्वापार युगात वसू नावाचा एक राजा राज्य करत होता. वसू अत्यंत धर्मपरायण राजा होता, परंतु त्याला शिकारीचा नाद होता. वसू राजा देवराज इंद्राचा भक्त होता आणि त्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे राजाने चेदी राज्याची स्थापना केली होती. काही काळानंतर त्याने राजवैभवाचा त्याग केला आणि तो जंगलात जाऊन तपश्चर्येला बसला. राजाची तपश्चर्या थांबवण्यासाठी इंद्रदेवाने त्याला दर्शन दिलं आणि इंद्र त्याला म्हणाला, "अरे नरश्रेष्ठा, जसा देवतांमध्ये मी इंद्र तसा तू मानवांमध्ये इंद्र आहेस. तू ही तपश्चर्या थांबवून आपल्या प्रजेचं पालनपोषण कर." "हे राजर्षी, मी तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न झालो आहे. म्हणूनच मी तुला हा दैवी रथ आणि ही माला भेट देतो. हा दिव्य रथ दुप्पट वेगाने वायुमार्गाने तुला कुठेही घेऊन जाण्यास सक्षम आहे आणि या इंद्रमालेची कमळं कधीही मलूल होणार नाहीत." राजाला रत्नजडीत दैवी रथ आणि माला देत इंद्र म्हणाला. त्याचबरोबर देवराज इंद्राने वसुराजाला एक बांबूची छडीसुद्धा दिली आणि सांगितलं, "माझं हे स्वरूप सर्व संकटांपासून तुझ्या राज्याचं रक्षण करेल." अशा प्रकारे देवराज इंद्राकडून वरदान प्राप्त करून राजा वसू आपल्या राज्यात परत आला आणि एका नव्या वर्षाच्या सुरुवातीला समारंभपूर्वक इंद्राने दिलेली छडी जमिनीत रोवून तिला सुवर्णवस्त्र, पुष्पमाला आणि आभूषणांनी सुशोभित करून तिचं पूजन केलं. एका हंसाच्या रूपात प्रकट होऊन इंद्रदेवांनी पूजेचा स्वीकार केला आणि ते म्हणाले, "जो कोणी अशा प्रकारे माझं पूजन करेल त्याला सदैव सुख आणि समृद्धी प्राप्त होईल." काही वर्षांनी राजाला 5 पुत्र झाले. त्यापैकी एक जरासंधाचा पिता बृहद्रथ, ज्यानं पुढे जाऊन मगध राज्य स्थापन केलं. दुसरा प्रत्याग्रह, जो पुढे चेदी नरेश बनला आणि ज्याच्या वंशात शिशुपालाने जन्म घेतला. तिसरा कुसंव, जो मणिवाहन नावाने प्रसिद्ध झाला. चौथा मवेल आणि पाचवा यदू. राजाने या पाचही पुत्रांना वेगवेगळ्या प्रांताचं उत्तराधिकारी बनवलं. राजा इंद्रानं दिलेल्या दैवी रथातून भ्रमण करायचा तेव्हा हवेत उडणाऱ्या त्याच्या या रथामुळे त्याला उपरिचर अर्थात वरून चालणारा असं नाव पडलं.
एकदा उपरिचर आपल्या रथातून असाच भ्रमण करत असताना त्याला शुक्तिमती नदीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. राजानं पाहिलं की कोलाहल नावाचा पर्वत शुक्तिमती नदीला जबरदस्ती आपल्या बाहुपाशात ओढत होता. ते पाहून वसूने कोलाहलाला एक लाथ मारली, ज्यामुळे पर्वताचे दोन भाग झाले आणि दोघांच्या मधून नदी वाहू लागली. कोलाहलाने शुक्तिमतीला दिलेल्या आलिंगनातून एका युवकाची आणि एका युवतीची उत्पत्ती झाली. राजाने युवकाला आपल्या सेनेचा सेनापती म्हणून नियुक्त केलं आणि त्या गिरिका नावाच्या सुंदर युवतीशी विवाह केला. एके दिवशी गिरिका साज शृंगार करून राजाजवळ आली, परंतु त्यावेळी राजाची पितरं प्रकट झाली आणि त्यांनी राजाला एका हरणाची शिकार करण्यास सांगितलं. पितरांची आज्ञा मानून राजा गिरिकेच्या विचारातच वनात शिकार करण्यासाठी निघून गेला. रस्त्यात आपल्या सुंदर पत्नीविषयी विचार करत असताना त्याचं वीर्यपतन झालं, जे त्यांनी एका पानावर ठेवून एका गरुडामार्फत आपल्या पत्नीकडे पाठवलं. वाटेत एका दुसऱ्याच गरुडाने या गरुडाला हे पान घेऊन उडताना पाहिलं आणि ते मांस आहे असं वाटून त्याच्यावर हल्ला केला. त्या हल्ल्यात ते पान खालून वाहणाऱ्या यमुना नदीत पडलं. त्याचवेळी यमुना नदीत अद्रिका नावाची एक अप्सरा ब्रह्मदेवाच्या शापामुळे माशाच्या रूपात निवास करत होती. त्याच मत्स्यरूपी अप्सरेनं वसूचं वीर्य ग्रहण केलं. काही काळाने एका कोळ्यानं त्या मासळीला पकडलं. मत्स्यरूपी अद्रिका एका मुलाला आणि मुलीला जन्म देऊन ब्रह्मदेवाच्या शापातून मुक्त झाली आणि पुन्हा स्वर्गलोकात निघून गेली. कोळी त्या दोन्ही मुलांना घेऊन चेदी नरेश उपरिचराकडे गेला. राजानं त्या मुलाला दत्तक घेतलं आणि माशाच्या पोटी जन्मल्यानं त्याचं नाव मत्स्य ठेवलं. पुढे जाऊन मत्स्यानेच मत्स्य राज्याची स्थापना केली, जिथे पांडवांनी आपल्या अज्ञातवासातील काळ व्यतीत केला. राजाने भरपूर भेटवस्तू देऊन मासळीच्या रूपातील अप्सरेच्या पोटी जन्मलेल्या त्या कन्येचं सत्यवती असं नामकरण केलं आणि त्या कोळ्याला तिच्या पालनपोषणाची जबाबदारी सोपवली. तिच्या अंगाला मासळीसारखा गंध येत असल्यामुळे तिला मत्स्यगंधा असं नाव प्राप्त झालं. सत्यवती तिच्या मातेसमान अतिशय रूपवती होती. ती यमुना नदीत नाव चालवून आपल्या पित्याला मदत करू लागली. एके दिवशी वसिष्ठ मुनींचे नातू आणि शक्ती महर्षींचे पुत्र पराशर सत्यवतीला भेटले. ऋषी सत्यवतीच्या सुंदरतेवर मोहित झाले आणि म्हणाले, हे रूपवती, माझ्या आलिंगनाचा स्वीकार कर. सत्यवती नदीकिनारी उभ्या असलेल्या ऋषींकडे इशारा करत म्हणाली, ऋषीवर, मी या इतर ऋषींच्या समक्ष तुमच्या आलिंगनाचा स्वीकार कसा करू? सत्यवतीचं हे म्हणणं ऐकल्यावर पराशर ऋषींनी आपल्या तपोबलानं यमुनेच्या मधोमध एका द्वीपाची निर्मिती केली आणि त्याच्या चारही बाजूला धुकं निर्माण केलं. सत्यवती पुढे म्हणाली, हे तपस्व्या, मी माझ्या पित्यासोबत राहणारी एक कुमारिका आहे. तुझ्या आलिंगनानं जर माझं कौमार्य भंग झालं तर मी माझ्या पित्याकडे जाऊ शकणार नाही. सत्यवतीचं हे बोलणं ऐकून पराशर मुनी म्हणाले, हे सुंदरी, माझ्या आलिंगनानं तुझं कौमार्य भंग होणार नाही. या व्यतिरिक्त तू माझ्याजवळ जो हवा तो वर माग. त्यावर सत्यवती म्हणाली, मुनिवर, तुम्ही माझ्या शरीराला येणारा हा मासळीचा गंध दूर करून मला सुगंधित करा. ऋषींनी तथास्तु म्हणता क्षणी सत्यवतीचं शरीर सुगंधित झालं आणि तिला गंधवती हे नाव मिळालं. सत्यवतीचा गंध एक योजन अंतरापर्यंत पोहोचत असे, म्हणून तिचं योजनगंधा असंही एक नाव प्रचलित झालं. अशा प्रकारे ऋषींकडून वरदान प्राप्त केल्यानंतर सत्यवतीने स्वतःला ऋषींच्या आलिंगनात समर्पित केलं. आपली इच्छापूर्ती झाल्यावर पराशर ऋषींनी तिथून प्रस्थान केलं. सत्यवती त्वरित गर्भवती झाली आणि तिनं त्याच दिवशी त्या द्वीपावर एका श्यामवर्णी तेजस्वी बालकाला जन्म दिला. द्वीपावर जन्माला आल्यानं आणि श्यामवर्ण असल्यानं त्याचं नाव कृष्णद्वैपायन असं पडलं. बालकाने हात जोडून आपल्या मातेकडे साधनेत लीन होण्याची अनुमती मागितली आणि तो म्हणाला, तू जेव्हा माझं स्मरण करशील मी तुझ्यासमोर प्रकट होईन. मातेकडून अनुमती प्राप्त करून कृष्णद्वैपायन तिथून निघून गेला आणि सत्यवती आपल्या पित्याकडे परत आली. पुढे कृष्णद्वैपायनने आपल्या दैवी ज्ञानाने वेदांचा भेद केला आणि वेदव्यास नावाने तो प्रसिद्ध झाला. यथावकाश सत्यवतीचा विवाह हस्तिनापूरचे महाराज शंतनू यांच्याबरोबर झाला. त्यांच्यापासून तिला चित्रांगद आणि विचित्रवीर्य असे दोन पुत्र प्राप्त झाले. विचित्रवीर्याच्या पत्नीला भगवान व्यासांकडून पंडू आणि धृतराष्ट्र झाले. हस्तिनापुराच्या सिंहासनासाठी पंडू आणि धृतराष्ट्राच्या पुत्रांमध्ये कुरुक्षेत्राच्या पावन धर्तीवर महाभारताचा संग्राम घडला.
भगवान व्यासांनी महाभारताच्या रूपात पांडव आणि कौरवांचा हा इतिहास लिहिला, ज्याला पाचवा वेद मानलं जातं.